निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
वीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, हर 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 हर, सियावर रामचंद्र भगवान की, जिजाऊ मासाहेब की, अहिल्यादेवी होळकर की, झाशीची राणी माता की, सावित्री माते की. इथे जमलेले माझे सर्व तमाम हिंदू बांधव तसेच माझ्या माता, आज आपण सर्व इथे ज्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी उपस्थित आहात, तसेच सर्व माझे पत्रकार बांधव, त्याचप्रमाणे माझे सर्व पोलीस बांधव भगिनी, आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली सर्वांची हिंदू एकजूट अशी कायम राहिली पाहिजे ही अपेक्षा आपल्या सर्वांकडून करते. कारण आपला हिंदू एक नसल्यामुळे ह्या असे जिहादी डोके वर करतात आणि याला कारणीभूत फक्त आपले हिंदूच आहे. ह्या अशा नास्तिक जिहादींना आपले हिंदूच सपोर्ट करतात, कारण आमच्यासारखे कीर्तनकार वारकरी जर ह्या लोकांचा जर काळावा जर पुढे आणण्याचा प्रयत्न जर केला तर आपले हिंदूच आम्हाला विरोध करतात. अरे तुम्ही कीर्तन करा, तुम्ही टाळ कुटा, अरे असली भाषा आहे का? अरे हिंदू म्हणून गांडून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे इतके शंड झालात तुम्ही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची औलाद आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहे. अरे तुमचं रक्त नाचलंय का? अरे हिंदू म्हणून खाली माना घालून चालतात आणि भर रस्त्यामध्ये आपल्या पोरी जिहादे भर दिवसा घेऊन जातात. अरे कुठं झोपला रे माझा हिंदू बांधव? आणि ज्या माय माऊलीसाठी लढणारा माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कुठे हरवला रे? अरे सांगा ना, अरे तुमची मध्ये हिरावळ का पैदा झाली रे? आज भगवा झेंडा सोडून हिरवे झेंडे, हिरवा गुलाल, अरे का नाचलं रे तुमचं रक्त माझ्या दादांनो? अरे तुमच्यातला हिंदू झोपला रे, अरे तुमची पैदा भेसा झाली का रे? अरे माझ्या बोलण्याचा राग येईल. अरे त्या राजकारण्यांनी तुम्हाला फक्त एक वडापाव आणि एक चपटी दिली, त्याच्यावर तुम्ही एकवीस वर्षाचं कार्ट वड्याला हिंडताय आणि बापाला घरातून बाहेर काढून मारताय. अरे ही आपली संस्कृती नाही रे. अरे काही अवलादी बघा, पाच वर्षाचं पोरग महिनाभर काय करतय? नमाज पाडून उपवास धरतय.
आणि आपलं एकवीस वर्षाचं कार्ट दारोदार हिंडतंय, हॅप्पी वाढवतंय. अरे आई बापाला शिव्या देताय, पुढाऱ्या मागे हिंडताय. अरे सुधरा कुठेतरी, आता तरी जाग येऊ द्या रे तुम्हाला. अरे सुधरा, अजून दिवस लांब आहे, अजून जाग आली पाहिजे. अरे आज एक पोरगी नेली रे तुमची, आज एक बहीण गेली रे तुमची, पण उद्या तुम्ही जर नाही जागे झाले, असेच जर झोपले, अरे तुमचं रक्त जर नाही ना तापला, भर दिवसात तुमची बहीण, अरे जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अरे फक्त जहागिरी देऊन तुमच्या माता भगिनी भर दिवसा घरातून वडल्या जात होता फक्त जहागिरीसाठी, त्या पद्धतीने तुम्हाला फक्त लालूच दाखवून तुमच्या आया बहिणी रस्त्यावर वडल्या जातील. अरे सावध व्हा आणि आपला धर्म ओळखा, आपलं कर्म ओळखा, आपली जात ओळखा, लक्षात ठेवा. अरे त्यांच्या संघटना काय करताय? अरे त्यांच्या पोरांना शिक्षण देताय कुठलं? हिंदूंच्या पोरी फसवा रे. अरे हिंदूंच्या पोरींना प्रेमाचं जाळं टाका रे. अरे त्यांना पगार देऊन ते पोरं तयार केले जातात, मशिनरी तयार केल्या जातात. आपल्या पोरी प्रेमाच्या जाळ्यात फसवून वेश्या व्यवसायाला बसवल्या जातात. आपल्या लेकीच्या जीवावर पैसा कमवून ते लोक पोरं पोसवतात आणि आपले मात्र एक वडापाव आणि अर्धी चपटीवर जगतात. बघा कुठं आहे आपण, का झोपलोय? अरे हे महान राष्ट्र आहे. महान राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. ही माझ्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मावळ्यांच्या रक्ताने न्हावून निघाली ही महाराष्ट्राची भूमी आहे. अरे माझ्या शेतकरी बापाच्या, कष्टकरी बापाच्या मातेच्या घामाने न्हावून निघालेली ही महाराष्ट्राची भूमी आहे. आणि ही हिरवी पिल्लावर कुठून जन्माला आली रे? अरे कोणी आणली रे? हे जरा ओळखा. अरे मतासाठी कुठेतरी लाचारी करून तोंड घालू नका. अरे आपल्या लेकी बाई सुरक्षित कशा राहतील, आपले मुलांना चांगले संस्कार कसे देता येतील, एवढं जाणार आहे दादा. नाहीतर एक दिवस तुमची सुद्धा सुनता झाल्याशिवाय राहणार नाही. अगं माता भगिनींना तुमच्या कपाळाला राहणार नाही कुंकू, दे, देवाच्या मंदिरावर राहणार नाही कळस. आणि बाबांना जर नाही सावध झाले ना तर एक दिवस तुम्हाला बाटवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तरी सावध व्हा, आपलं कर्म ओळखा, आपला धर्म ओळखा. कारण हे महान राष्ट्र, अंगणामध्ये तुळस शिखरावरती कळस हीच आहे माझ्या महाराष्ट्राची ओळख. कपाळाला कुंकू आणि डोक्यावर पदर हीच आहे माझ्या सौभाग्याची ओळख. सांडलेल्या रक्तात सुद्धा दिसणार नाही काळोख. छत्रपती शिवाजी महाराजांचे धारकरी, अरे पंढरीच्या पांडुरंगाचे वारकरी आहोत आम्ही. हीच आमची ओळख, हीच आमची ओळख, हीच आमची ओळख. म्हणून दादांनो, आज हिंदू म्हणून आपल्या मातेच्या कपाळाला कुंकू दिसत नाही.
डोक्यावर पदर दिसत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तरणी ताठी पोरगी आपली वयात आली आणि बाप त्या पोरीला आपरे चिपरे कपडे घेतोय. बापाला लाज वाटत नाहीये. आणि दांड्या मांड्या उघड्या करून पोरगी तिच्या पुढे नाचते बजाव आणि कोणीतरी टाळ्या वाजवतय रे. अरे आपली लेक अशी उघड्यावर नाचण्यासाठी नाहीये. अरे जिजाऊच्या लेकी आम्ही जशी तलवारीची धार, आम्ही जिजाऊच्या लेकी जशी तलवारीची धार, करू वाईट विकारावरती वार, झाडू संतांचे मार्ग, अडराने भरलं जग, अडराने भरलं जग. इथंच बोलून माझे दोन शब्द संपवते. टाइम फार कमी आहे.
पैसे नाही, चिंता कशाला? अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.